हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Arrival. अरायवलचा मराठीत अर्थ आगमन, पोहोचणे, आगमन झालेली, उपस्थित झालेली व्यक्ती, आलेले लोक किंवा आलेल्या गोष्टी किंवा येणारे होत आहे. अरायवलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The train's approximate time of arrival is ten A M. दुसरा वाक्य आहे, The date of his arrival is uncertain. तिसरा वाक्य आहे, Her arrival coincided with our departure. चौथा वाक्य आहे, Please inform me your arrival time beforehand.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.